मध्ये सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सर्वांचं या पत्रकार परिषदेत स्वागत करतो. बऱ्याच जणांना माझा परिचय आहे आणि बरेच जण पत्रकार बांधव नवीन असल्यामुळं माझा परिचय करून देतो. मी सातलिंग सामलिंग स्वामी, जिल्हा परिषद उस्मानाबाद येथे शासकीय सेवेत कार्यरत होतो आणि कार्यरत असताना माझी मूळ पोस्टिंग तुळजापूर पंचायत समिती येथे झाली. तदनंतर ते दोन हजार चारला झाली. तदनंतर दोन हजार पाच पासून जिल्हा परिषदेच्या सन्माननीय सभापती, सन्माननीय उपाध्यक्ष, सन्माननीय अध्यक्ष यांच्याकडे स्वीय स्वीय सहाय्यक म्हणून मी कामकाज पाहिलं. त्याच दरम्यान राज्याचे मंत्री सन्माननीय विनयजी कोरे साहेब यांच्याकडेही मी स्वीय सहाय्यक म्हणून काम केलेलं आहे. तदनंतर राज्याचे माजी मंत्री, दिव्यांगाचे हृदय सम्राट सन्माननीय ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू साहेब यांच्याकडेही मी स्वीय सहाय्यक पी ए म्हणून काम केलेलं आहे आणि आजही मी बच्चू भाऊंचा पी ए म्हणून कार्यरत आहे. पण ज्यावेळेस शासकीय सेवेत होतो त्यावेळेस शासकीय पी ए म्हणून कामकाज पाहत होतो. आता उमरगा लोहारा अनुसूचित जाती राखीव हा विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचा माझा मानस आहे. त्यानिमित्तानं मी माझ्या शासकीय नोकरीचा राजीनामा देऊन सामाजिक काम करण्यासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी मी उमरगा लोहारा विधानसभा लढवण्यास इच्छुक आहे, हे आपल्याला आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मला सांगायचं होतं. बाकी तुम्हाला काय विचारायचं असतील ते प्रश्न विचारा.
काय ध्येय धोरण आहे तुमचं? निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात, काय ध्येय धोरण घेऊन तुम्ही निवडणूक लढवणार?
उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, दिव्यांग असतील, प्रथमतः या लोकांच्या अडीअडचणी सोडवणं, शेतकऱ्यांना, वंचित शेतकऱ्यांना पाणी पुरवठा, पाण्याचं व्यवस्थापन करणं, नदी खोलीकरण असेल, नदी रुंदीकरण असेल किंवा बेरोजगारांच्या हाताला काम देणं असेल, शासनाच्या ज्या योजना आहेत त्या अद्यापही तळागाळापर्यंत पोचलेल्या नाहीत. त्या योजना तळागाळापर्यंत पोचवून सर्वसामान्य जनतेचा विकास करणं हा माझा एक उद्देश आहे.
कोणत्या पक्षाकडे आपण उमेदवारीची मागणी केली आहे का किंवा कुठल्या पक्षाकडून आपण निव- उमेदवार निवडणूक लढवणार आहेत?
नुकतंच दोन महिन्यापूर्वी मी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे. आणखीन कोणत्याच मी राजकीय पक्षाचा अधिकृत सदस्य नाही. सगळ्याच पक्षाशी माझं बोलणं चालू आहे. योग्य वेळ आली की मी तो निर्णय आपल्याला सांगेन.
कुठल्या पक्षात तिकीट नाही दिलं तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार?
मी अधिकृत पक्षाचा एबी फॉर्म घेऊन विधानसभा लढवेन, अपक्ष विधानसभा लढणार नाही. हे काय ठरलं नाही, कारण राज्याचं ध्येय धोरण ठरलं नाही.
तरी पण तुम्हाला
पक्ष मी आज सांगत नाही, त्याचं कारण सांगतो. मी आज एका पक्षाचं नाव सांगितलं आणि उद्या मला दुसऱ्या पक्षांना म्हणजे दुसऱ्या पक्षाचे माझं जुळलं आणि त्यांनी मला एबी फॉर्म दिला, त्यावेळेस तुम्हीच पत्रकार बांधव मला विचारता की बाबा हे असं का केलं. त्यामुळं माझ्या जीवनाची सुरुवात पत्रकारितेतून झाली आणि पत्रकार हा खरं बोलतो, खोटं बोलत नाही, म्हणून पक्षाचं नाव आज रोजी मी जाहीर करतो. विद्यमान आमदारांनी, मी पेपरमध्ये बातम्या वाचतो, एवढा निधी आणला तेवढा निधी आणला, मला वाटत नाही निधी आला असता तर निधी दिसला असता लोकांना.
तुमच्या भागामध्ये ज्ञानराज चौधरी त्या विषयावर
पेपरला दररोज पेपरला मी बातम्या वाचतो, या भागात दहा कोटी आणले, या भागात वीस कोटी आणले. सद्य परिस्थितीमध्ये कोणत्याही भागात कामाची सुरुवात नाही. मला वाटतं त्याचे शासनाचे जी आर सुद्धा उपलब्ध आहेत का, पत्रकार बांधवांनी एकदा तपासावं. मी साधारण पाच सहा वर्ष एक पाच सहा पेपरचा पत्रकार म्हणून काम केलं आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून काम करत होतो. आज त्या संघटनेचा मी राज्याचा सरचिटणीस आहे आणि संघटनेच्या माध्यमातून सामाजिक काम भरपूर केलं. त्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा केली, गोरगरिबांचे कामं केले, शेतकऱ्यांचे कामं केले, कष्टकऱ्यांचे कामं केले. सर्वांना मी माझ्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं मी कामं करून दिले.
काय
दोन हजार चारला चारच्या पूर्वी अठ्ठ्याण्णव चार या काळामध्ये पत्रकारितेचा मला जी पत्रकारिता मी केली, तदनंतर दोन हजार चारला शासनाच्या सेवेमध्ये मी दाखल झालो. तरी सुद्धा सभापतीचा पी ए म्हणून नुकतंच आठ महिने सात आठ महिने पंचायत समितीला काम केलं. त्यानंतर सात आठ महिन्यानंतर जिल्हा परिषदेच्या सन्माननीय सभापती असतील, अध्यक्ष असतील, त्यांच्याकडे पी ए म्हणून काम म्हणजे जॉईन झालो. आणि वास्तविक पाहता पत्रकार केल्यामुळं मला या भागामध्ये काम करण्यास काही अडचण आली नाही. सभापतीचा पी ए असेल, अध्यक्षाचा पी ए असेल, कारण पत्रकार म्हणून तळागाळात काय चालतं हे सगळं आपल्याला माहीत असतं. त्या कामाचा अनुभव आणि सभापतीकड अध्यक्षाकडे पी ए म्हणून काम केलेला अनुभव हा मला मंत्रालयामध्ये खूप महत्त्वाचा वाटतो. आणि माझं एक वैयक्तिक मत आहे, ज्यांना तळागाळातील प्रश्नाची जाणीव आहे ज्यांना जनतेला काय हवं आहे हे माहीत आहे त्या लोकांनी विधानसभा लढवावी. मला ग्रामपंचायतीपासून मंत्रालयाच्या शेवटच्या मजल्यापर्यंत सगळं कामकाज माहीत आहे. त्यामुळं मंत्र्याचं पी ए म्हणून काम केलं, सामाजिक कार्यातून मंत्रालयाची ओळख आहे, पी ए म्हणून मंत्रालयामध्येच कामाला होतो. त्यामुळं उमरगा शहरामध्ये आत्ता बायपास झाला, जो अंतर्गत रस्ता आहे तो रस्ता रुंदीकरण करणे, त्या रस्त्याच्या साईडला गटारी बंदिस्त नाली करणे आणि शहरामध्ये जे अंतर्गत रस्ते आहेत या अंतर्गत रस्त्याला सुद्धा बंदिस्त नाली करावं लागेल.
तुमच्या
कारण उमरगा शहरामध्ये मी आता पाहतो रस्त्यावर पाणी येतं आणि दुर्गंधी त्या पाण्यामुळे मग ते नालीतलं पाणी असेल किंवा बाथरूमचं पाणी असेल येऊ नये त्या बाबतीमध्ये ते काम करणं गरजेचं होतं. पण वास्तविक पाहता सर्व भागातलं पाणी हायवे रोडवर येतं, त्यासाठी रस्ता रुंदीकरण करणे किंवा आहे रस्त्याचं व्यवस्था करणे आणि बंदिस्त नाली करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
तुमचा लोहार
लोहारा तालुका नवीन आहे हे याला मान्य मान्य करावं लागेल. लोहारा तालुक्यामध्ये बरेच शासकीय कार्यालय नाही, एस टी स्टँड नाही, विश्रामगृह नाही, बऱ्याच योजनेपासून उदाहरणार्थ एम I D C नाही, म्हणून ते सगळ्यापासून वंचित आहे.
वंचित.
ते वंचित का ठेवले हा प्रश्न वेगळा, पण मला जर उमरगा लोहाराच्या बांधवांनी संधी दिली तर निश्चित लोहाऱ्यामध्ये जे काय लोहारा तालुका किंवा लोहाराचा भाग जो वंचित आहे शासनाच्या योजनेपासून किंवा शासनाच्या कार्यालयापासून, ते निश्चितपणे त्या ते कार्यालय किंवा त्या योजना पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी माझी राहील त्यावेळेस.
ओके.
मी बाहेर नोकरी केली असं नाही, मी जिल्हा परिषदेचा सभापतीचा पी ए होतो, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचा पी ए होतो. त्यामुळे जिल्ह्यातील पूर्ण धाराशिव जिल्ह्यातील राजकीय असतील, सामाजिक असतील किंवा आपले पत्रकार बांधव असतील, सगळ्याचे माझे स्नेहाचे संबंध आहेत, ऋणानुबंध आहेत आणि सर्व माझ्या परिचयाचे आहेत, ते माझ्यासोबत काम करतील.
शेवटचा प्रश्न आहे.
आताच मी तुम्हाला लोहारा शहरामध्ये एम I D C नाही, पहिल्यांदा एम I D C तिथे निर्मिती करणं लोहाऱ्यासाठी, आणि उमरगा शहरामध्ये एम I D C आहे, तिथे नवीन उद्योग आणणं, जोपर्यंत नवीन उद्योग आणत नाही तोपर्यंत त्या युवकांच्या हाताला काम मिळणार नाही. आणि माझा एक मानस आहे, मला असं वाटतंय की उमरगा आणि लोहारा तालुक्यातील जे काय तुम्ही म्हणल्याप्रमाणे पुणे, मुंबई किंवा अन्य ठिकाणी लोक बेरोजगार बेरोजगार बांधव कामाला जातात, त्यांनी परत यावं, आपल्या तालुक्यातच काम करावं. त्यांच्यासाठी उमरगा शहरामध्ये नवीन एक व्यवसाय एम I D सीमध्ये टाकला जाईल आणि लोहारा शहरामध्ये एम I D C स्थापन करून उद्योग टाकले जातील.